नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज वंचित बहुजन आघाडीची जेल रोड या ठिकाणी सभा असताना माननीय बाळासाहेब आंबेडकर ये- येत असताना त्यांची प्रकृती खराब झाली व त्या काही तांत्रिक अडचणीमुळे ते येऊ शकले नाही. त्यामुळे हजारो महिला व युवक ते देखील या ठिकाणी नाराज झाले. परंतु बा सदैव बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की दूरध्वनीवरून त्यांनी आपला संपर्क साधून संपूर्ण कार्यकर्त्यांना, युवकांना ह्या ठिकाणी अ, सांगितले की जितूभाऊ शिरसाट हे आपले उमेदवार आहे, त्यांना प्रचंड मताने विजय करा असे देखील सदैव बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी सांगितले आणि प्रचंड मताने विजय होईल असे देखील बाळासाहेब आंबेडकरांनी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी जितूभाऊ शिरसाट म्हणाले,
काय सांगणार, आज तुमची या ठिकाणी सभा होती, माननीय बाळासाहेब आंबेडकर या सभेला आले नाही, काय सांगणार?
आज सोळा सोळा अक- अकरा चोवीस त्या रोजी माननीय प्रकाश बाळासाहेब साहेब आंबेडकर यांची आपल्या जेल रोड इथं सभा ठेवण्यात आलेली होती. दोन वाजता वेळ दिला होता, पण अं, काही कारण असताना ते भुसावळवरून निघाले, पण काही मधीच काही तांत्रिक अडथळे आले, त्यांची तब्येत खराब झाली, त्याच्यामुळं ते इथपर्यंत येऊ नाही शकले. पण तरी त्यांनी जनता एवढी लांबून आलेली होती, धुळे शहरातले संपूर्ण अं, माझ्या आया बहिणी भाऊ बंधू सर्व धुळे शहरातून आलेले होते. तर यांना आम्ही रिक्वेस्ट केली साहेबांना, साहेब तुमची तब्येत बी खराब झाली असेल तर आमच्यासाठी फक्त दोन मिनिटासाठी तुम्ही जनतासाठी संपर्क साधून दोन मिनिटं बोलावा बुवा. आम्ही रिक्वेस्ट केली साहेबांना. साहेबांनी जनताशी संपर्क साधून साहेबांनी दोन मिनिटासाठी अं, जनतांना आवाहन केलं बुवा मतदान करायचं बुवा, जिथं शिरसाट यांना गॅस सिलेंडर इंजिनिअरिंग आणून करतो पाच यांना मतदान करा. तसंच आम्ही अंजनाताई आईला अंजनाताई आईला सुद्धा आम्ही रिक्वेस्ट केली, काही मागच्या वेळेस जे बावीस तारखेला तुम्ही सभा ठेवली त्यावेळेस तुम्ही आले नाही, तर यावेळेस तुम्ही आमच्या महिलांना काहीतरी संबोधित करून दोन मिनिटं तुम्ही बोला. आम्ही त्यांना विनंती केली, तर त्यांची आमच्या महिलांशी दोन मिनिटं संपर्क साधून त्यांनी सर्वांचे अं, आभार व्यक्त केले आणि नंतर मी त्यांचे आभार व्यक्त करून काही तुम्हाला तुम्ही दोन मिनिटं आम्हाला दिले, तुमचं मी अभिनंदन करतो. असाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
भाऊ, अं, विषय असा आहे, तुमचे मतदार चिन्ह गॅस सिलेंडर आहे आणि किती किती नंबरचं बटन आहे आणि समाजाला तुम्ही काय संदेश द्याल धुळेकर जनतेला?
माझा निशाण आहे गॅस सिलेंडर, अनुक्रमांक आहे पाच. तर मी संपूर्ण बहुजन समाजाला, बहुजन समाज म्हणजे काही दलित समाजातले बहुजन समाजामध्ये हजारो जाती येतात, मी सर्वांना नम्र विनंती करतो, आव्हान नाही करू शकत, मी नम्र विनंतीपर्यंत सांगतोय. तर सर्व माझ्या बहुजन समाजाच्या जनताने, आया बहिणींनी, ते सर्वांनी गॅस सिलेंडरला मतदान करावा. अनुक्रमांक नंबर पाच आहे, गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर, अनुक्रमांक पाच पाच पाच.
अकोलेची सभा आपटल्यानंतर सदैव बाळासाहेब आंबेडकर धुळ्याकडे निघत असताना त्यांची अचानक तब्येत व तांत्रिक अडचणीमुळे ते येऊ शकले नाही. परंतु जनतेने हे ठरवले की बाळासाहेब, तुम्ही आपली प्रकृती सांभाळा, आम्ही जितूभाऊ शिरसाट यांना प्रचंड मताने विजयी करू. या संदर्भामध्ये संपूर्ण युवा एकत्र येऊन जितूभाऊ शिरसाट यांचे जयकार करण्यात आले आणि गॅस सिलेंडर हे बटन वीस तारखेला दाबून जितूभाऊ शिरसाट यांना प्रचंड मताने विजयी करू असे देखील जनतेने या ठिकाणी आश्वासन दिले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद.